पदांभोज तेजस्फुरदिका प्रवेशं विधींद्रादिदेवे सदा स्तूयमान समाधिस्थमूर्ती भजे ज्ञानदेव. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणाकरा दया, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी, मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. हे दुःख भंजन मारुती नंदन, हे दुःख भंजन मारुती नंदन, सुन लो मेरी पुकार, पवन सुत विनती वारंवार, पवन सुत विनती वारंवार. हरी प्राप्तीसी उपाय धरावे संताचे ते पाय, येणे साधती साधन तुटती भवाची बंधने. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी प्राप्त सेवेसाठी निवडलेला अभंग शांती ब्रह्म पैठण निवासी एकनाथ महाराज यांचा चार चरणांचा सर्वांच्या परिचयाचा अभंग, संतांचं महात्म्य वर्णन करून सांगणारा आजच्या कीर्तन सेवेसाठी अभंग निवडलाय. विठ्ठल विठ्ठल. एकनाथ महाराज या अभंगातून संताच्या शरण लागल्याच्या नंतर काय होतं, ज्याच्यासाठी सर्व रात्रंदिवस तळमळ करत आहेत, अशा सुखाची प्राप्ती होती असं या अभंगामधून नाथ महाराज सांगतात. हरी प्राप्तीसी उपाय धरावे.
संताचे ते पाय. हरीच्या प्राप्तीचा उपाय जर काय असेल तर अगोदर संताचे शरण धरणं, शरणागती करणं. म्हणजेच संताची शरणागती केल्याच्या नंतर जो परमात्मा आपण ज्याची रात्रंदिवस तळमळ करतोय की आपल्याला परमात्मा भेटावा, तर असा भेटणार नाही, तर त्याच्यासाठी उपाय या अभंगामधून सांगितला. हरी प्राप्तीसी उपाय धरावे संताचे ते पाय. मग सांगितलं जर संताचे पाय धरले आणि असं मनाने जर आपण भगवंताकडे गेलो तर चालणार नाही का? नाही म्हणले, कारण येणे साधती साधन तुटती भवाचे बंधन. आपल्या मनानं आपल्याला भवाचं बंधन काय आहे आणि भव काय आहे हे सुद्धा माहिती नाही. म्हणून संत महात्मे याच्या जवळ गेल्याच्या नंतर संत महात्मे आपल्याला सर्व काही ह्या गोष्टी सांगतात आणि म्हणून भगवंत आपल्याला प्राप्त होतो. असं नाथ बाबा म्हणतात. मी तर सांगत नाही मुळीच, परंतु असं वेदांत शास्त्र सुद्धा याला ग्वाही म्हणजे पुरावा देणारा वेदांत शास्त्र आहे की संता विना प्राप्ती नाही ऐसे वेद देती ग्वाही. कारण संता विना प्राप्ती नाहीच हे भगवान परमात्म्याची, असं मी सांगण्यापेक्षा नाथ बाबा सांगतात की याला वेदांत शास्त्राचा पुरावा आहे. आणि म्हणून वेदांत शास्त्र आपण बघावे की खरंच वेदांत शास्त्रामध्ये भगवंताच्या प्राप्तीचा उपाय जर काय असेल तर संताची शरणागती. म्हणून नाथ बाबा शेवटच्या चरणात सांगतात, एका जनार्दनी संत पूर्ण करीती मनोरथ. नाथ महाराज सांगतात की फक्त जीवनामध्ये प्रत्येक वस्तू पूर्ण जर आपल्या जीवनात करवून घ्यायच्या असतील, आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण करायच्या असतील, तर त्याला एकच उपाय, ते म्हणजे संताची शरणागती. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल.